नमस्ते, मी योगेश कुटे, letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आरक्षणासंदर्भात आज अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाचे पडसाद आगामी काळामध्ये राज्यामध्ये, देशामध्ये पडल्याशिवाय राहणार नाहीत, याचं प्रत्यंतर तुम्हाला तासामध्ये किंवा लवकरच दिसून येईल. त्यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की ज्याविषयी त्याचा परिणाम हा महाराष्ट्रात हा पडणारच आहे. सरकारला देखील त्या बाबतीमध्ये काही संघटना, काही वर्ग असा काही दबाव किंवा आग्रह करू शकतात की सरकारला त्या निर्णयाची अंमलबजावणी करावी लागेल. त्यातला सगळ्यात जो महत्त्वाचा निर्णय आहे की एस सी आणि एस टी हे जे प्रवर्ग आहेत, म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यामध्ये वर्गीकरण करता येतं का, त्यांच्यामध्ये सब क्लासिफिकेशन असं काही करता येतं का, असा हा मुद्दा होता. आणि या मुद्द्याभोवतीच गेले काही वर्ष सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झालेली होती. ही सुनावणी इतकी प्रदीर्घ काळ चालली, त्याच्यामध्ये उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, न्यायालयाचे खंडपीठं यांच्यामध्ये इतके मतभेद निर्माण झाले की त्याच्यावरती दोन तीन खंडपीठं बसली या सगळ्या निर्णयावरती. आणि त्यानंतर आज हा निकाल सात न्यायमूर्तींच्या खंडपीठानं हा निकाल दिलेला आहे. हा निकालाची एक इतिहास काय आहे, तो का दिला गेला, याबाबतचा एक स्वतंत्र व्हिडिओ लेट्सअपवरती तुम्हाला Adv. Sudhakar Awhad यांची आम्ही एक स्वतंत्रपणे मुलाखत केलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये हा खटला कशा प्रकारे उत्पन्न झाला, तो सुप्रीम कोर्टामध्ये कशा प्रकारे पोहोचला, सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं आधी एस सी आणि एस टी यांच्या आरक्षणामध्ये वर्गीकरणाला कशा प्रकारे नकार दिला, त्यानंतर दोन हजार सतरा अठरामध्ये सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा असं वर्गीकरण करायला हवं असं म्हणणं मांडलं, पण त्याच्यावरती आणखीन मोठ्या खंडपीठाचं जजमेंट हवं म्हणून तो तो जो निकाल आहे किंवा हा जो खटला आहे पुन्हा मोठ्या घटनापीठाकडे गेला. हा सगळा जो तांत्रिक इतिहास आहे तो तुम्हाला सुधाकर आव्हाड यांच्या व्हिडिओमध्ये पाहायला ऐकायला मिळेल. त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळू शकेल. तर जे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत, एक पहिला महत्त्वाचा मुद्दा की एस सी आणि एस टी या दोन या आरक्षणामध्ये सरकारला वर्गीकरण करण्याचा अधिकार आजच्या निकालामुळे मिळालेला आहे. या वर्गीकरणानंतर दुसरा जो महत्त्वाचं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की एस सी आणि एस टीमध्ये तुम्हाला क्रिमी लेअरचं हे तत्त्व लावावं लागेल. आता सगळ्यात जो पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो वर्गीकरणाचा, की वर्गीकरण काय आहे आणि कशासाठी ते सरकारना हवं आहे आणि काही एस सी एस टी वर्गा काही जमातींना देखील हवं आहे. जेव्हा एस सी आणि एस टी यांचं आरक्षण लागू झालेलं होतं तेव्हा ज्या सर्व काही जाती आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामधल्या एस सींचा एक समुदाय किंवा एक वर्ग बनवण्यात आला, एस टींचा एक समुदाय वर्ग बनवण्यात आला. एस सींमध्ये तीनशेहून अधिक जाती त्याच्यामध्ये देण्यात आल्या, एस टींमध्ये तशाच प्रकारे सर्व जाती एकत्रित करण्यात आल्या आणि देशामध्ये एस सींना जवळपास पंधरा आणि एस सींसाठी सात टक्के आरक्षण होतं आणि हेच महाराष्ट्रामध्ये तेरा टक्के अनुसूचित जातींसाठी आणि सात टक्के जमातींसाठी म्हणजे आदिवासी समाजासाठी अशा प्रकारची आरक्षणाची टक्केवारी आहे. तर हे जेव्हा आरक्षणाचा लाभ मिळाला किंवा लाभ सुरू झाला, त्या लाभाला जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्यातनं काही बाबी पुढे आलेल्या आहेत. वर्गीकरणाची मागणी का होत होती, तर या एस सीमधल्या किंवा एस टीमधल्या ज्या काही विशिष्ट जाती आहेत किंवा जेव्हा विशिष्ट वर्ग आहेत त्यांना सातत्यानं या आरक्षणाचा लाभ मिळतो आहे. महाराष्ट्रापुरतं जर हे उदाहरण पाहायचं झालं तर जो काही मूळ आक्षेप आहे या आरक्षणातल्या एस सीमधल्या की जो मातंग समाज आहे किंवा जो चर्मकार समाज आहे त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा सर्वाधिक लाभ हा नवबौद्ध किंवा महार या समाजाला मिळत आहे. त्यामुळं त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण आधीपासून जास्त होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या समाजामध्ये जागृती केली. हा समाज धडाडीने पुढे गेला, शिकला, सुशिक्षित झाला आणि वरच्या पदांवरती आपल्या प्रचंड अशा संघर्षानंतर त्या जागांवरती पोहोचला. मात्र हा पोहोचताना ज्या वर्गासाठी हे आरक्षण होतं म्हणजे जो जे काही इतर जे समाज होते ते मात्र या शर्यतीमध्ये मागे पडले. त्यामुळं या मागासांमध्ये आणखीन काही अति असा मागास समाज राहिलेला आहे की ज्याला आणखीन काही आरक्षणाची गरज आहे. तो आता या प्रगत झालेल्या मागासांमध्ये स्पर्धा करू शकत नाही. तो आता या ज्या उच्चभ्रू किंवा उच्चपदस्थ असलेल्या एस सी समाजातील वर्गाशी तो आता संघर्ष करू शकत नाही. तर त्याला देखील एक वेगळं संरक्षण हवं आहे. आणि त्या दृष्टीने जर आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं की एक मातंग समाजाची अशी मागणी होती की आम्हाला हे जे काही तेरा बारा टक्के आरक्षण महाराष्ट्रामध्ये आहे त्यातलं तीन साडेतीन टक्के जे आरक्षण आमची जशी लोकसंख्या आहे त्या प्रमाणामध्ये आम्हाला देण्यात यावं. आणि अशीच काही जातींची देखील मागणी होती की आमच्या लोकसंख्येच्या आधारे आम्हाला हे आरक्षण मिळावं. त्यांचं म्हणणं असं होतं की जे किंवा अजूनही ते म्हणणं आहे त्यांचं की जो समाज या आरक्षणाचा लाभ घेऊन पुढे गेलेला आहे तो आता आमच्यापेक्षा कैक पटीनं अधिक प्रबळ झालेला आहे, त्याच्याशी आम्ही स्पर्धा करू शकत नाही, त्यामुळं आम्हाला आमचं वेगळ्या पद्धतीनं काढून द्या. आता हा जो वर्गीकरणाचा कन्सेप्ट आहे हा वर्गीकरणाचा कन्सेप्ट ओबीसींच्या आरक्षणामध्ये तो आता महाराष्ट्रामध्ये आधीपासूनच आहे. म्हणजे ओबीसींचे जे काही प्रवर्ग अ ब क ड ई असे काही जे प्रवर्ग आहेत त्या प्रवर्गानुसार म्हणजे वंजारी आणि धनगर या समाजाला दोन टक्के वेगळं असं आरक्षण मिळतं आहे. ओबीसीमधल्या माळी तर ज्या वंजारी सोडून किंवा धनगर या ज्या जाती सोडून आहेत त्यांना वेगळं आरक्षण अशा पद्धतीचं मिळतं आहे. त्यामुळं क्लासिफिकेशनची जी कन्सेप्ट आहे ती ओबीसीमध्ये रुजू झालेली आहे आणि ती राज्यात देशामधल्या अनेक राज्यांमध्ये देखील ती कन्सेप्ट आहे. मात्र एस सी आणि एस टी हे जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये क्लासिफिकेशन करता येणार नाही अशा प्रकारचं सरकारचंही म्हणणं होतं. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल त्याच पद्धतीचे होते. आता मात्र आरक्षण लागू झाल्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये याबाबतची भूमिका सरकारांचीही बदललेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाची बदललेली आहे असं आपल्याला दिसून येत आहे. यातली सगळ्यात जी महत्त्वाची माहिती आहे की असं जे क्लासिफिकेशन करायचं आहे त्यासाठी केंद्र सरकारनं याआधीच Rohini Ayog हा स्थापन केलेला आहे आणि रोहिणी आयोगाने देखील अशा क्लासिफिकेशनची वर्गीकरणाची गरज आवश्यकता ही सरकारला सांगितलेली आहे.
त्यामुळं सरकारला किंवा एक बळ देणाराच हा निकाल आपल्याला म्हणावा लागेल. त्यामुळे ज्या काही मागासांमधल्या काही जाती अतिमागास आहेत त्यांना देखील आता हे आरक्षण स्वतंत्रपणे मागण्याचा मार्ग या निकालामुळे खुला झालेला आहे. यातला दुसरा आणखीन एक जो बाब आहे तो मात्र या आरक्षण संवर्गामधल्या अनेकांना पटणारा नाही आणि त्याला मोठा विरोध होऊ शकतो, आणि तो भाग आहे की एस सी एस टींसाठी देखील क्रिमी लेअर लागू करा असं थेटपणे या निकालामध्ये सांगितलेलं आहे. आणि हा जो निकाल जो सर्व मांडला, जो प्रामुख्याने मांडलेला आहे तो मांडला आहे न्यायमूर्ती बी आर गवई. हे देखील या एका सात सदस्यांच्या घटनापीठामधील सदस्य होते. तुम्हाला माहिती आहे की बी आर गवई हे देखील एक एस सी समुदायातील प-, प्रतिनिधित्व करतात, त्यामुळे त्यांच्या मताला किंमत आहे. आणि त्यांनी निक्षूनपणे असं सांगितलेलं आहे की एस सीमध्ये किंवा एस टीमध्ये देखील असा एक आता प्रवर्ग निर्माण झालेला आहे की तो खुल्या वर्गाशी स्पर्धा करू शकतो, त्याला आता आरक्षणाच्या कुबड्यांची गरज नाही. ज्यांची मुले ही सेंट पॉल, दिल्लीतल्या सेंट पॉल किंवा सेंट स्टीफनसारख्या एका मोठ्या कॉलेजात किंवा उच्चभ्रूंच्या कॉलेजात शिकतात त्यांच्या मुलांना आरक्षणाचा लाभ कशासाठी? जो मुलगा ग्रामपंचायतमध्ये झेडपीच्या शाळामध्ये शिकतो, ज्या ज्याचे वडील हे मागासवर्गीय आहेत, ज्याचे कुटुंब मागास आहे, त्याला हा प्राधान्यानं आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. यामधली एक घटना किंवा एक प्रसंग तुम्हाला नक्की सांगायला हवा की बार्टीनं किंवा महाराष्ट्र सरकारनं दलित मुलांकरता परदेशी शिष्यवृत्ती सुरू केलेली आहे की ज्याच्यामध्ये जर तुम्हाला परदेशी जायचं असेल तर जो सगळ्या शिक्षणाचा भार आहे म्हणजे अगदी सा सत्तर लाख पंच्याहत्तर ला लाख रुपयांची सबसिडी हे राज्य सरकार देतं. पण यातलं एक विरोधाभास असा आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही जी सगळी सबसिडी होती की जे सामाजिक न्याय खात्याचे सचिव होते किंवा जे I S अधिकाऱ्यांची मुलं होती त्यांनाच या महाराष्ट्रामध्ये सबसिडीचा लाभ मिळाला, हे दुर्दैव होतं. त्यामुळे एका घटनेवरून तुम्हाला मिळू शकेल की ज्यांचे आई वडील I S आहेत ही स्वतःच्या स्वखर्चानं परदेशामध्ये पाठवू शकतात, असे एस टी एस टी समाजातले देखील कुटुंब या सबसिडीचा लाभ घेत होते. हे महाराष्ट्रातलं उदाहरण आहे. याच्याविरुद्ध भरपूर गदारोळ झाला, पण तरी त्याच्याविरुद्ध काही कारवाई झाली नाही. या सचिवांनी किंवा I S मंडळींनी आपल्याच मुलांना, म्हणजे ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला, त्यांनी शिक्षण घेतलं, ते I S झाले, त्यांना असे वाटतं की आपल्याच मुलाला या आरक्षणाचा लाभ मिळावा आणि तेच पुढे जावेत. अशा प्रकारामध्ये आरक्षणामध्ये देखील असा एक लब्धाधिष्ठित असा एक वर्ग निर्माण झालेला आहे की तो या आरक्षणाचे लाभ इतर दुसऱ्या खालच्या वर्गाला, आपल्यापेक्षा अधिक कठीण परिस्थितीचा सामना करणाऱ्या कुटुंबाला पोचू देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ओबीसीमध्ये देखील आत्ता आपण पूजा खेडकरचं प्रकरण पाहिलेलं आहे की त्यांची संपत्ती, त्यांचं उत्पन्न आहे हे आठ लाख रुपयांपेक्षा जास्त होतं, मात्र तरीही खोटं एक क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट मिळून त्यांनी तो लाभ मिळवला. आणि हे जे असं जे खऱ्या गरजवंतांचा लाभ घेण्याचं किंवा त्यांचा लाभ लुबाडण्याचं जे काही अशा प्रतिष्ठितांचा जो काही डाव आहे तो डाव मला वाटतं या निर्णयामुळे, या निकालामुळे डाव उधळून जाण्यासाठी मदत होऊ शकेल. मात्र एस सी एस टींसाठीचही क्रिमिलेयरची एक कसोटी असेल ती ओबीसीसारखी नसेल असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे की एकाच कुटुंबातील व्यक्तींना वारंवार जर आरक्षणाचा लाभ मिळत असेल तर तो आता थांबायला हवा. म्हणजे जर एकोणीसशे साठ सत्तर साली कोणी आरक्षणाचा लाभ घेऊन अधिकारी झालं, त्याचा मुलगा आणखीन मोठ्या पदावर पोचला, त्याचाही मुलगा पुन्हा सरकारी सेवेत मोठ्या पदावरती पोचला, तर त्या कुटुंबाला आता आरक्षणाची खरंच काही गरज आहे का, असा धडधडीत आणि एक कठोर सवाल या सुप्रीम कोर्टानं विचारलेला आहे. आणि त्याचं उत्तर त्यांनी नकारार्थी दिलेलं आहे की आता अशा या प्रगत वर्गाला, एका प्रबुद्ध वर्गाला आरक्षणातनं बाहेर काढण्याची गरज आहे, तरच जे खरे अतिमागास आहेत, ज्यांना खरी गरज आहे त्यांच्यापर्यंत हा आरक्षणाचा लाभ पोहोचू शकेल. आणि ज्या समानतेसाठी हे आरक्षण सुरू झालेलं आहे, ज्या उद्दिष्टांसाठी जे काही पॉझिटिव्ह अफर्मेशन किंवा एक पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन म्हणजे एक विधायक अन्याय अशा पद्धतीचं एक जे सूत्र घटनेला लागू केलेलं आहे त्याचा लाभ हा मिळू शकेल. मला वाटतं सरकारला देखील या निमित्तानं संधी प्राप्त झालेली आहे की आरक्षणाचा लाभ हा आता एका मोठ्या जो एस्टॅब्लिश असा वर्ग या आरक्षणामुळे झालेला आहे त्यांच्याकडनं काढून घेऊन दुसऱ्या अतिमागास वर्गाला देण्याची संधी या निकालामुळे दिलेली आहे. अर्थात या निकालामुळे मोठे वाद होणार आहेत, मोठा आगडोंब उसळणार आहे, मात्र त्याचा मुकाबला करण्यासाठी मला वाटतं आता या सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा निर्णयाचा मोठा उपयोग होणार आहे. तुम्हाला काय वाटतं की खरोखरीच आरक्षणासाठी आता हे सब क्लासिफिकेशनची गरज आहे का? जाती जातींमध्ये हे आरक्षणाची वाटेवारी किंवा टक्केवारी ही वाटली गेली पाहिजे का? आणि आरक्षणामुळे ज्यांना वारंवार लाभ मिळाला आहे त्यांची आता ही सुविधा काढून घेण्याची वेळ झाली आहे का? या आवर्जून कॉमेंट करून कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.